बस, पळू नको, थांब, खाली बस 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 बस. तर काय पाहिजे तुला?
मोबाईल.
कशामुळं?
मम्मीला पप्पाला बोलायला लागत नाही.
मग माझं मोबाईल नाही का तुला तुझ्या मम्मीला आणि पप्पाला बोलायला?
दिवसभर इडिओ इडिओ काढत फिरता आणि कुठं देता?
मग असं लाजायचं नसतंय, कोण पण येऊन काय पण करू, व्हिडिओ तर बघते त्याच की. काय म्हणतोय मोबाईल? मग तुला तुझ्या मम्मी पप्पाला बोलायला लागतंय, बरोबर?
हां.
त्यांनाच घेऊन द्या म्हणावं की मग.
देत नाही ते तिने घेऊन.
का बरं? त्यांना तुला बोलायला लागत नाही का?
बोलायला लागतंय पण ती काय घेऊन देते ते.
मग तू तर लई पुळका घेते की आईवडिलांचा, का बरं नाही घेऊन देत?
घेऊन देत नाही. तुम्ही घेऊन द्या की.
इथं लोकाचं हाय ते देणं होईना मला. सकाळपासून आजारी पडलोय तर सदा एक इंजेक्शन मिळेना मला, का गोळ्या मिळेना, रुपया जवळ नाही. त्रिशाला आईस कोणी घेऊन दिली कुल्फी तुला? त्रिशा, त्रिशा हो, कोणी कोणी दिली कुल्फी? फुपी? हां, गुडीबाई ना? हां, कोण?
रोशनी.
रोशनी? कोण? भुटी?
तार वरकन पिसा आहे त्या दस रुपया.
तुझ्या जवळ होतं पैसे, त्यांना घेऊन आली तू.
हम्म.
मला दे की आईस्क्रीम. सकाळपासनं मला एक सांग, मोबाईलचा तुला काय फायदा ना तोटा? जेव्हा बोलायचं तेव्हा घ्यायचा माझा मोबाईल आणि एखाद्या वेळेस लावायचा फोन, महिन्यातून एखाद्या वेळेस.
तुम्ही देत ना.
मग चल,
आता मायला गेल्यावरच बोल, इथं काय बोलणार आहेस, तिकडंच गेल्यावर बोल, तुला कशाला लागतंय, तू कायच बघणार आहे त्यात, तसं म्हणता.
मग बरोबर आहे की कामाला जायचं मग आणि घ्यायचा एक मोबाईल.
हम्म.
हा,
काय खडे खांदायला जाऊ का?
आता जायचं, बाया बाकीच्या कुठं जात्यात तिकडं जायचं.
कुठं?
जायचं आता ज्वारी काढायची सुरू होईल ते जायचं आणि <clears throat> घ्यायचा मग.
तुमचं द्या मला.
आणि मी काय करू?
बसा तसं.
व्हिडिओ कोण बनवतोय मग?
घ्या की मग दुसरं.
पैसा लागत नाही जवळ.
पण मला पण म्हणता कामाला जा नंतर घे. जावा की तुम्ही पण कामाला आणि घ्या नंतर तुम्ही.
कामाला तर जावंच लागणार आहे. आणि तुला तरी काय बसून नाही मिळणार. मोठ काय तू अशा श्रीमंत बापाची पोरगी नाही. माझं लक्ष इकडं तिकडं आहे तवर बोलून चान्स घ्यायले काय? हा
मी काय म्हणायली का मोठ्या बाबाची?
हा, मग मोठ्या बापाची नाही, तुला कामाला जावंच लागणार आणि करावंच लागणार, तेव्हाच खायला भेटणार आहे. आता बोल धडा धडा इकडं. काय करू रोज रे पग भाऊ? हा, काय करू रोज? हा, वत उचच होच.
समजलं काय?
काय
सध्या असे दिवस आहेत की खायचं वांदा आहे. तुझ्या डोक्यात तरी तुला कसं, तुला अक्कल तरी आहे का? कसं आलं तरी असेल की बाबा आपण मोबाईल मागावा म्हणून. कालचा तो लई व्हिडिओ सुपरहिट झालता, तो रात्रीचा व्हिडिओ कालचा अपलोड नाही झाला, तो डिलीट झाला तो.
कस काय?
त्रिशाचं कपडे असं खाली. आता हा शाळेतून आला की लगेच रड. कधी चांगल्या गुणानं येणार नाही हा पोरगा, कधी चांगलं. तू ये बरं असं रडत पुढं तरी ये, तुला डायरेक्ट नाही ठोक दिलं तर मग सांग. तू ये, तू बहीण आहे माझी ही बसलेली बहीण आली. मला बरं वाटा ना सगळं येऊन बोलायला चांगले.
मला पण दे.
का रडतच तू यायला? तिला काय आम्ही घेऊन नाही द्यायला, आत्यानं घेऊन दिली आईस्क्रीम. कालवा करू नको बिलकुल. सगळ्यांना आईस्क्रीम दे. आत्याला नाही देणार? आईस्क्रीम खावा.
दया मम्मी म्हणा.
मला आधीच बरं वाटणार आर्यन, आता कुठं माझ्या जीवाला बरं वाटतंय. चटणी खाल्लोय मी एवढी, तेव्हा कुठं बरं वाटायलंय. आणि लिंबू पिळला एक तोंडात डायरेक्ट. पुढं परीक्षा चालू आहे बारावीची, ग बस, कालवा करू नको. इथं सेंटर आहे ना आमच्या दारातच, हे काही शाळा आहे, तिथे एक्झाम चालू आहेत, बारावीचे पेपर आहेत आता सुरू. कालवा करू नको बिलकुल, पेपर त्यांना डिस्टर्ब होतोय, मग मागं लक्ष येतंय त्यांचं. अशी गार गार का झाली तू? थंडगारच झाली मोबाईल नाही म्हणलं की. एक काम कर, मोबाईल घेऊ आपण. माझ्या किडनीला एक गिराईक आहे का बघ, सगळ्याचं देणं पण देऊन टाकतो. काल त्या पैशासाठी बोलल्यामुळे तर आजारी पडलोय मी, ते पण देऊन टाकतो आणि तुला मोबाईल पण घेऊन टाकतो. आणि ह्या आर्यनला एक लाखभर रुपये आईस्क्रीम खायला देऊन टाकू. तू का रे कधी पण रडतच येतो? थांब, जास्त नखरा कर मत. शाळा का आवाज बंद, आवाज बंद. कतच कागद का हे हे घेऊन टाक मोबाईल. हे पकड,
नको मला.
घे की, घे घे आ घे.
नको काय, मला बरं वाटाना. मला सकाळपासनं झोपलेलं होतं.
तू बी देना नाही छोरा कसे
माझं डोकं दुखतंय आणि डोळे दुखतंय, डोळे उघडाना माझे, मला बरं वाटाना.
ही पाच रुपया म्हणून जाणा नाही.
आता थोडासा चटणी आपली लाल लाल तिखट नसते काय, तिखट मिरची पावडर ते घेतलं, दोन चार लिंब घेतले, ते कट करून त्यावर चटणी टाकून असं खाल्लं.
कोर पाच रुपया दे दे गो काही कोई आगाव.
तेव्हा कुठं जरासा तोंडाला टेस्ट आली, नाहीतर तोंडाला टेस्ट पण येत नव्हती. त्रिशा मला दे की आईस्क्रीम ग, मला दे की, देती मला आईस्क्रीम? तुझ्या जवळचं दे की, दे की मला. रोशनी तू दे, दे की. नाही का? तुझा मामा आहे की मी? आ दे. नाही देणार, नाही देणार. पैसे दे मला, पिसा दे. छ छ ए दाखव खिसा तुझा. खिसा आहे का तुला? दाखव, दाखव की.
मामाची तू दिखालोची.
हा मग मामा मीच दिसतोय, ते तिकडं त्यांना तू दिस. झोंबी कसा येतो ग रोशनी? झोंबी कुठं असतो? हा हा वाघ. अयो वाघ आलाय, कुठं आहे? अयो तिकडं आहे जंगलात. अयो चावतो का? कसं चावतो? आणि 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 कु खायची वाघ कु खावायचं का? वा ए रोशनी, त्रिशा वाघ कसा खातो का आईस्क्रीम? आम आम कसा? आम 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 आम.